नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहत आहात mahatalks live. या लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा आपण या लाईव्ह मध्ये घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे Manoj Jarange Patil यांना आज मुंबई हायकोर्टाकडून नोटीस आलेली आहे. खरं तर Manoj Jarange Patil यांचं आंदोलन सुरू आहे. आजचा त्यांच्या आंदोलनाचा 5वा दिवस आहे आणि पाचव्या दिवशीच Manoj Jarange Patil यांना जे आहे हायकोर्टाने नोटीस दिली. त्याचप्रमाणे राज्य सरकारला सुद्धा निर्देश दिलेले आहेत. ती नोटीस नक्की काय आहे हे सुद्धा आपण या जाणून घेणार आहोत. त्यानंतरची दुसरी बातमी आहे ती म्हणजे मराठा समाजाचा जो मोर्चा आहे किंवा आंदोलन जे मुंबईत येणार आहे, त्याचप्रमाणे आता ओबीसी समाजाने सुद्धा 26 तारखेला मुंबईत धडकण्याचा इशारा दिलेला आहे. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं आहे. ते सुद्धा 26 तारखेला मुंबईत येणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. नक्की प्रकाश शेंडगे अजून काय काय बोललेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतरची तिसरी बातमी म्हणजे राष्ट्रवादीची संदर्भात आहे. खरं तर आज रोहित पवारांची ईडीची चौकशी सुरू झालेली आहे. सकाळी 10 वाजल्यापासून जे आहे ते रोहित पवार मुंबईतल्या ईडी कार्यालयामध्ये आहेत. या संदर्भात सुद्धा अजून ही चौकशी सुरू आहे. कधी किती वाजता संपते चौकशी या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतरचा चौथी बातमी आहे ती म्हणजे विरोधकांच्या इंडिया आघाडीला पुन्हा एकदा एक मोठा धक्का बसलेला आहे. आम आदमी पार्टीने एकला चलोचा नारा दिलेला आहे. आपण बघितलं तर गेल्या काही दिवसापूर्वी ममता बॅनर्जी यांनी सुद्धा एकला चलोचा नारा दिला होता. लोकसभेच्या जागा वाटपामधून जे होते ते इंडिया आघाडीमध्ये मतभेद आहेत आणि त्याच आधारावरती जे आहे तो इंडिया आघाडीला एक मोठा धक्का मानला जातोय. या संदर्भात आपण सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि पाचवी बातमी आहे ती अर्थातच 10वी 12वीच्या परीक्षा जे विद्यार्थी आहेत त्यांना आता परीक्षेसाठी वाढीव वेळ जो आहे तो मिळणार आहे. तो वाढीव वेळ नक्की किती आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. अर्थातच आता पहिल्या बातमीकडे आपण वळतो आणि ती बातमी आहे ती म्हणजे मराठा आरक्षणाची मागणी करणारे Manoj Jarange Patil जे आहेत त्यांना आज मुंबई हायकोर्टाकडून नोटीस आलेली आहे. आज खरं तर या संदर्भात जी सुनावणी पार पडली त्याची याचिका जी होती ती ॲडव्होकेट Gunratan sadavarte यांनी दाखल केली होती. आपण बघितलं तर Gunratan sadavarte यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या संदर्भात विरोध दर्शवलेला आहे. कारण Gunratan sadavarte यांनी याआधी सुद्धा मराठा समाजाला जे मोर्चे निघाले होते त्याला सुद्धा विरोध केला होता. मराठा आरक्षण असं मिळणार नाही, ती राज्याची बाब नाही तर त्यासाठी केंद्रात कायदा करावा लागेल असं सुद्धा Gunratan sadavarte यांनी सांगितलं होतं. आणि Manoj Jarange Patil यांना मुंबईमध्ये येऊन देऊ नका, त्यांना रोखा यासाठी Gunratan sadavarte जे आहेत ते हायकोर्टामध्ये गेले होते. त्यांनी या संदर्भात याचिका दाखल केली होती आणि त्याच याचिकेवरती आज सुनावणी पार पडली. ही सुनावणी पार पडली त्यावेळेस कोर्टाने असं सांगितलं की न्यायालयाने असं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करत Manoj Jarange Patil यांना ही आम्ही नोटीस जारी करत आहोत. मुंबईतील जो मुंबईत मराठा आंदोलन येणार आहे त्यावेळी जेव्हा हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास मुंबईतलं जे दररोजचं जनजीवन आहे ते विस्कळीत होणार नाही याची जबाबदारी राज्य सरकारची आहे आणि याच गोष्टीवरती जे आहे ते राज्य सरकारला सुद्धा निर्देश आज हायकोर्टाने दिले. त्याचप्रमाणे Manoj Jarange Patil यांना या संदर्भात नोटीस दिलेली आहे. आता राज्य सरकार या संदर्भात काय भूमिका घेतं हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. त्याचप्रमाणे Manoj Jarange Patil यांच्याकडनं या संदर्भात काही कायदेशीर उत्तर येतं का किंवा ते काय आपली भूमिका मांडतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे. खरं तर राज्य सरकारला जे आहेत असे निर्देश दिल्यामुळे राज्य सरकारने सुद्धा आपली बाजू जी आहे ती मांडली. परंतु यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे याचिकाकर्ते जे Gunratan sadavarte होते त्यांची जी याचिकेवरील ही सुनावणी आहे जी आज पार पडलेली ती पुढील 2 आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आलेली आहे. परंतु त्याबरोबर कोर्टाने असं सुद्धा सांगितलं की जर गरज वाटली तर Gunratan sadavarte हे पुन्हा हायकोर्टात येऊ शकतात आणि ते आपलं म्हणणं मांडू शकतात. एकंदरीतच 2 आठवड्याची तहकूब दिली तरी असली तरी कुठेतरी Gunratan sadavarte यांना या बाबतीत काही मुभा सुद्धा देण्यात आलेली आहे. परंतु महत्वाची हे बाब म्हणजे या संदर्भात जेव्हा राज्य सरकारकडून महाधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र सराफ यांनी जेव्हा बाजू मांडली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे म्हणजेच राज्य सरकारकडे अद्याप कुठलेही Manoj Jarange Patil यांच्याकडून आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलेलं नाहीये. हजारो लोक मुंबईच्या दिशेने येत आहेत हे खरं असलं तरी राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची मागणी करण्याची परवानगी आहे, परंतु अशा कुठल्याही प्रकारची परवानगी जी आहे ती Manoj Jarange Patil यांनी मागितलेली नाहीये. त्यामुळे निश्चितच जसं हायकोर्टाने सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे, ते कुठंतरी महाधिवक्त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यासाठी त्यांच्याकडनं आश्वासन करण्यात आलंय की राज्य सरकार या संदर्भात ठोस पावलं उचलायला तयार आहेत. <coughs> पण त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा सांगितलं की जे पोलीस प्रशासन असेल किंवा जे इतर प्रशासन असेल त्यांच्यावर या सगळ्यांचे अधिकार अबाधित राखण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्यानंतर जर त्याचे विपरीत परिणाम झाले तर त्याची जबाबदारी कुणाची, हा देखील प्रश्न जो आहे तो महाधिवक्त्यांनी राज्य सरकारतर्फे मांडला. आपण जर बघितलं तर Manoj Jarange Patil यांनी आपल्या आंदोलनाला सुरुवात करण्याआधी जेव्हा वेळोवेळी पत्रकार परिषद घेतला किंवा त्यांनी आपली भूमिका जाहीर केली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलंय की अंतरवली सराटीत जो प्रयोग केला, पोलीस लाठीचार्ज झाला, तो प्रयोग राज्य सरकारने पुन्हा करण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर जे आहे ते राज्य सरकारने जर असा प्रयत्न केला तर मराठे त्याला विरोध करतील, अशा प्रकारचं जे आहे ते Manoj Jarange Patil यांनी सांगितलं आहे. एकंदरच ही नोटीस आल्यानंतर आता मराठा आंदोलक जे आहे किंवा कशा प्रकारे आक्रमक होतात, त्याचप्रमाणे राज्य सरकारकडनं नक्की काय पावलं उचलली जातात Manoj Jarange Patil यांची जी मागणी होती त्या संदर्भात खरं तर राज्य सरकारकडनं जे मागासवर्ग आयोग आहे त्यांच्याकडनं जे सर्वेक्षणाचं काम सुरू झालेलं आहे कालपासूनच, या संदर्भातला अहवाल सुद्धा 31 जानेवारीपर्यंत येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यावरती काल प्रतिक्रिया दिली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा अहवाल आल्यानंतर विशेष अधिवेशन घेतलं जाईल आणि नंतर मग मराठा आरक्षणासंदर्भात जो आहे तो निर्णय होईल. परंतु Manoj Jarange Patil आपल्या आंदोलनावर ठाम असल्या कारणाने आज त्यांच्या आंदोलनाचा हा 5वा दिवस आहे. खरं तर उद्या हे आंदोलन मुंबईच्या वेशीवर म्हणजेच रायगड जिल्ह्यातल्या पनवेल इथं येणार आहे. त्यानंतर ते नवी मुंबई आणि नवी मुंबईतून पुढे मुंबईकडे मार्गस्थ होईल. परंतु आता ही नोटीस आल्यामुळे कुठेतरी राज्य सरकारकडनं यावरती काय कारवाई केली जाते किंवा Manoj Jarange Patil या नोटीसला नक्की काय उत्तर देतात हे आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान या बातमीवरती आपलं लक्ष असणारच आहे, कारण उद्या जे Manoj Jarange Patil जे आहेत ते मुंबईच्या वेशीवरती येणार आहेत.